समाजसेवेची नाजसात। आस्था असणार एकमेव झाली बारा उत्तर आपल्या दिवशी गेले होते आणि बऱ्याच गोष्टी होते त्याच्या आधी ते वीज गेले होते तिथे त्यांनी 最悪か2、ね、つわすぎる。けど <laughs> ね、わすわわれ。けどね、わすわれ。てね、わすわれ、すわれ、すわれ、すわれ。あいつ、せいぜい、わらじゅう、うさら。あんたのわらのさ、そのたんぽたたむみ、うどんすつきかき。くれがまだずべてのことで、うるさいわれ。 म्हणजे कधी आले त्याला एक तास म्हणजे एक तास हो म्हणजे जायचंच नाही म्हणजे ठीक आहे म्हणजे आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजे तर महाराष्ट्राचं हित महाराष्ट्राचा हिता जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही याच्यात येण्याची आवश्यकता आहे त्यांची भूमिका अशी होती की त्या एका नसिरांनी गेलो नाही मी किंवा आणखीन आमची सरकारी गेलो नाही आणि त्याची कारणं दोन ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली आमच्या वाटने कसं आलं की मुख्यमंत्री आणि त्यांची सरकारी वीर जिल्ह्यामध्ये वीज त्या जालना जालना जिल्ह्यामध्ये केली होती 私たでちは、私たちセンたーは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちて私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、ちは、私ち त्यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी पाहिला तुम्ही कदाचित छापलेला होता तेव्हा माहीत होतं याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता तो आम्हाला माहीत नव्हता दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका देसानी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्यांच्या उपोषण सोडायला राज्य सरकारची सात पाच वंशी ही त्या ठिकाणी गेली होती त्यांच्या त्यांच्या काय बोलणं झालं माहिती नाही चुनी छापलं नाही आणि त्यामुळे त्यांच्यातला सुसंवाद आम्हाला माहीत होता आमचं त्याच्यातल्या नीतीने न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी वर्षाचे लोक बोलतात एक दयांजे फटकांशी बोलतात एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही मोठी मोठी विधानं करतात पण त्यांचा प्रत्येकाचे डायलॉग काय झाला प्रस्ताव काय होतात हे ना पब्लिकला माहिती ना आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जो जोपर्यंत दयानजे फारकांना काय कमिशन सरकारने केलेलं आहे त्याचं वास्तव शिक्षा अफल्यापुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने कोविड सिंना जे काही कमिशन केलेले आहेत त्याचं फॅक्च्युअल शिक्षा अफल्यापुढे येत नाही तो फेलून जाऊन चर्चा करण्यात आलं नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो त्यांनी 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちちは、私たちは、私たち ही भूमिका सौंजपणाची करण्याची नव्हती युद्ध सांगितलं आता भुजवळ आली भुजवळांनी तीच गोष्ट सांगितली की झालं गेल्या शोधून द्या आणि यत्नाचा आता महार्ग काढा बघेल नंतर महाराष्ट्रामध्ये वाद वादचे आता स्पष्ट सांगायचं म्हणजे की या लोकांनी जे वक्तव्य केली

या सगळ्या गोष्टीच्या गोष्टींच्यामध्ये जे तुम्ही होते चर्चेला म्हणजे सरकारच्या वतीनं त्याच्यात मुख्यमंत्री होते उज्वार होते देवेंद्र फडणवीस होते अजित पवार होते आणि आणखीन काही लोक होते आता या सगळ्या लोकांनी ती बैठक घेतली त्यातला काय निर्णय घेते हे आम्हाला कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय じゅん。あさあ、しゃんちゃさはさ、うつうですからね、さちいちゃいのさわらんちがやるぜ。あさあまじでしょん。うつわにわらっている。いぶせなさ,さって。あいかもね、しゃんさ、うべは、みいし、てのさんぎてきては、くわんでやすのふつのふたつやして、えい、だらんじゅふたなかいというかみそんじいや、せちゃ、 कोणत्या गोष्टीची तुम्ही पूर्तता केली किंवा करणार आहात हे त्यांना आणि बाकी त्यांना सांगावं आणि ओबीसीला त्यांच्या हिताची जखणू करण्याच्या दृष्टीनं जी काळजी घेणं आहे त्याही संबंधीची जी काही तुम्ही कमिशन केली किंवा व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्या सादर करा जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या चोरीची धोरण दुरुस्ती करून या सगळ्या गोष्टी विसरून पुढे जायला हरकत नाही आज शांततेची गरज आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल ऐक